भारताने I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत सेमीफायनलपर्यंत मजल मारली, पण भारताचा पुढचा प्रवास हा खडतर होणार की सहज सोपा विजय मिळवत दहा वर्षांचा चषकांचा दुष्काळ संपवणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार. एकीकडे अफगाणिस्तानने बांगलादेशवर मात करत पहिल्यांदाच मोठ्या स्पर्धेमध्ये सेमीफायनल गाठले, तर दुसरीकडे बलाढ्य अशा ऑस्ट्रेलियालाही बाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळे भारतासमोरील एक मोठा प्रतिस्पर्धी आधीच बाहेर पडलाय. भारत आणि इंग्लंड यांच्यात होणाऱ्या सेमीफायनलकडे तर संपूर्ण जगाचे लक्ष लागले, कारण आजही भारत तो लाजीरवाणा पराभव विसरू शकलेला नाही. दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी सेमीफायनलमध्ये भारताला इंग्लंडकडून दहा विकेट्सने पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे याचा बदला आता भारत घेणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नमस्कार, मी अभिजित जाधव माहे महानगरमध्ये आपले स्वागत करतो. भारत आणि इंग्लंड तसेच अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात होणाऱ्या सेमीफायनलवर पावसाचे सावट आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तोपर्यंत दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तानचा सेमीफायनलचा निकाल आला असेल. पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भारत आणि इंग्लंडमध्ये होणारा सेमीफायनलचा सामना हा महत्त्वाचा का? I C C T ट्वेंटीचा इतिहास पाहिला तर भारत आणि इंग्लंड हे चार वेळा एकमेकांसमोर आले. यामध्ये दोन्ही संघांनी प्रत्येकी दोन सामने जिंकून बरोबरी केली, पण गयानामध्ये होणाऱ्या या सामन्यात विजयाचे पारडे हे भारताच्या बाजूने झुकते, कारण इंग्लंडने या मैदानावर दोन सामने खेळले असून एक अनिर्णित तर एकामध्ये पराभव पत्करला आहे. तर भारताने या मैदानावर तीन सामने खेळले असून दोन सामन्यात विजय मिळवला. टी ट्वेंटी सामन्यात भारत आणि इंग्लंडच्या या युद्धात विराट कोहलीने सर्वाधिक सहाशे एकोणचाळीस धावा केल्यात. त्यामुळे गेल्या काही सामन्यांमध्ये अपयशी ठरलेल्या विराटला या सामन्यात सूर गवसावा अशी अपेक्षा प्रत्येक भारतीय करत आहे. तसेच कर्णधार Rohit Sharma याच्यासाठी देखील ही विश्वचषक स्पर्धा महत्त्वाची आहे. दुसरीकडे भारताच्या गोलंदाजांनी संपूर्ण स्पर्धेत चांगली कामगिरी केली. अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पांड्या यांनी प्रभावी गोलंदाजी करत भल्या भल्या फलंदाजांना हैराण केले. तर कुलदीप यादव, अक्षर पटेल सारखे फिरकीपटू इंग्लंडसमोर चांगली कामगिरी करतात हा इतिहास आहे. दुसरीकडे इंग्लंड संघाकडेही फलंदाजीत Joss Butler आणि फिल सॉल्ट सारखे फलंदाज आहेत, ज्यांनी यंदाचे I P L गाजवले होते. तर गोलंदाजीत बघायला गेलं तर त्यांच्या संघात जोफ्रा आर्चर आणि आदिल रशीद हे महत्त्वाचे गोलंदाज आहेत, जे भारतीय फलंदाजाची डोकेदुखी ठरू शकतात. दरम्यान पावसामुळे हा सामना रद्द झाल्यास काय होणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मी एवढंच सांगेन की भारताला थेट फायनलचं तिकीट मिळणार आहे, कारण भारतीय संघ ग्रुप एक मध्ये अव्वल स्थानावर होता, त्यामुळे याचा फायदा यावेळी संघाला नक्कीच मिळेल. तर दुसरीकडे इंग्लंडचा संघ हा बाहेर जाता जाता वाचला असून ग्रुप दोन मध्ये दुसऱ्या स्थानावर होता. त्यामुळे इंग्लंडकडे एकीकडे आत्मविश्वासाची कमी असेल तर दुसरीकडे भारताचा आत्मविश्वास हा उंचावलेला असेल. या स्पर्धेत भारतीय संघाने एकही सामना गमावलेला नाही. गतविजेत्या इंग्लंडचा पराभव करत भारत अंतिम सामन्यात प्रवेश करणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
यावर तुमचे मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच क्रीडा संबंधित व इतर बातम्यांसाठी माय महानगरच्या वेबसाईटला भेट द्या. क्रीडा संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.